टाळ्यांच्या गजरामध्ये धन्यवाद करूया. आणि असंच पंचायत समिती शिक्षण विभाग यांना आपण सतत आम्हाला सुविधा उपलब्ध करून देणार आहात अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. खरोखर सर्वांच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं एकमेव ठिकाण म्हणजे नारायणगाव ठिकाण आहे आणि ही सुविधा आपल्याला केव्हाही उपलब्ध होतोय. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला भगिनी ज्या आहेत या महिला भगिनींची जास्त सोय होती, कारण आपण पाहतो मोठ्या प्रमाणावर रस्ता वाहतूक होत आहे, अनेक ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहे. म्हणून सुरक्षिततेच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे आपलं गुरुवर्य रा.प.सबनीस माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आहे. तर मी पुनश्च एकदा श्री काळे सर, त्याचप्रमाणे वाळिंबे मॅडम, त्याचप्रमाणे येथील सर्व जे काही पर्यवेक्षीय अधिकारी असतील, त्याचप्रमाणे जे काही शिक्षक असतील, त्याचप्रमाणे जो काही सेवक वर्ग आहे यांची सुद्धा मी धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी सरांना विनंती करतो की आपण 5 मिनिट या ठिकाणी आमच्या जे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आपण मार्गदर्शन करावं अशी मी विनंती.
निवड श्रेणीच्या प्रशिक्षणासाठी उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि व्यासपीठावरती सन्माननीय पारधी सर, कोरणे साहेब, आमचे सहकारी पर्यवेक्षक वलटे सर, सुलभ मुगळे सर आणि थोरात मॅडम. तर म्हणजे 2 दिवस झालं तुमचं ट्रेनिंग चालू आहे. आमचे मेंबर तिथं वलटे सर असतात आणि आमचं पण तुम्ही आम्हाला बऱ्यापैकी ॲडजस्ट केलं. आता का सकाळी सरांचा फोन आला की असं असं आपल्याला चेंज करायचं आहे, म्हटलं चालेल, काय हरकत नाही. तर तुम्ही एक बॅच इथं आणली, दुसरी आणायची असली तर मध्ये पण आणू शकता. सेम अशीच व्यवस्था आहे मधल्या हॉलला पण, तिथं पण स्मार्ट बोर्ड आहे. म्हणजे बाकीच्या सुविधा आपल्याला इथं उपलब्ध होतील. अजूनही काही अडचण असली किंवा इतर गोष्टींची कमतरता असली तर जरूर सांगा, आपण त्या निश्चित दूर करू. ग्रामोन्नती मंडळ आपल्या सगळ्या होणाऱ्या कार्यक्रमाला ते पण यशस्वी झालं. तर यापुढेही आम्ही निश्चित तुम्हाला सहकार्य करू. आपण एकमेकाला सहकार्य केलं तरच सगळ्यांचं व्यवस्थित आपलं रुटीन बसणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती की एक लेक्चर आमच्या IT लॅबमध्ये पण आपण घ्यावं, की पलीकडच्या इमारतीमध्ये 3 लॅब आहेत ITच्या, तर प्रत्येक लॅबची कॅपॅसिटी 55 कम्प्युटरची आहे. तर आपण सर्वजण तिथं पण बसण्याची व्यवस्था, खुर्ची वगैरे आहे, तिथं पण जे प्रोजेक्टर वगैरे आहे, स्पीकर सिस्टीम पण आहे, तर त्याला पण व्हिजिट द्या. म्हणजे तुम्हाला भौतिक सुविधा ज्या प्रकारच्या लागतील त्यावेळेस तुमची जर कम्प्युटरची गरज असेल तर निश्चित आपल्याला भविष्यातलं ट्रेनिंग तुम्हाला तिथं अरेंज करता येईल. मी सरचे स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करणारे. त्याचप्रमाणे काही कालावधीसाठी आंबेगाव तालुक्यामध्ये केंद्र प्रमुख म्हणून गेलेले माननीय श्री पारधी सर पुन्हा आपल्या जुन्नर तालुक्यात आलेले आणि त्यांना केंद्र हिवरं मिळालेले. तर आपण या ठिकाणी सरांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करत आहोत. तर सरांना मी विनंती करतो, वलटे सरांना आणि काळे सरांना, माननीय पारधी सर यांचाही सत्कार करावा. गट समन्वयक असताना सर्व शिक्षा अभियानांतर्गत अनेक इमारती तयार झालेल्या आहेत. विशेषतः म्हणजे कोपरे मांडवे या ठिकाणी ज्या काही इमारती तयार केलेल्या आहेत त्या ठिकाणी हा वाळूच्या किमती इतका असायचा, विटाच्या किमती इतका वाहतूक खर्च असायचा, पण सरांनी त्या काळात सुद्धा त्या ठिकाणी कोणत्याही खर्चाचा विचार न करता आहे त्या वाळूच्या किमतीत आणि विटांच्या किमतीमध्ये वाहतूक अधिक त्या विटा त्या ठिकाणी नेलेल्या आहेत. आणि त्या परिसरात सुद्धा आपला जो काही आदिवासी पट्टा आहे त्या आदिवासी पट्ट्यात सुद्धा अनेक इमारतीचं काम केलेलं आहे. पहा, म्हणजे ही.